नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. तक्षशिला विद्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण आनंदात साजरा. 75व्या प्रजासत्ताक दिनी तक्षशिला विद्यालय, देवळाली गाव, नाशिक रोड येथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापिका सौ विशाखा कसबे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून PRP Nashik जिल्हा शशीबाई उनवणे व सौ अनामिका उनवणे, श्री डॉक्टर संजय जाधव, श्री नानासाहेब पटाईत, श्री व सौ नारायण दाम्पत्य, श्री राज निकाळे यांना आमंत्रित केले होते. प्रथमतः मान्यवरांनी संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर मान्यवरांनी ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले. पुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री अनिल शिंदे यांनी केले. त्यानंतर श्री देवरे सर व श्री पांडे सर यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले लेझिम नृत्य सादर करण्यात आले. पुढे श्रीमती नंदिनी पगारे मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले योगासने प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांनी थोडक्यात प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाच्याबद्दल विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले.
येस. प्रजासत्ताक, प्रजासत्ताक म्हणजे काय? या देशाचा विचार करता देश स्वतंत्र झाला 1947 साली, पण देशाला कायद्याने चालवण्याचं काम जर करायचं असेल तर त्यासाठी एक कायद्याचं पुस्तक निर्माण करायचं आणि कायदे तयार करायचं एक काम 1950 साली आपण पूर्ण केलं. आपल्या देशाचं राज्यघटना पहिलं कलम सांगतं, "India that is Bharat." दुसरं कलम या देशाचे नागरिकत्वाचं सांगतं आणि तिसरं कलम या देशाच्या फंडामेंटल राईट्स विषयी बोलतं. प्रत्येक नागरिकाला जे मूलभूत अधिकार आहेत त्याविषयी संविधानाने सांगितलं. भवतु सब्ब मंगलम या बुद्धाचा तत्वज्ञानाचा जर आपल्याला कुठे प्रामुख्याने दिसत असेल तर ते DPSPमध्ये आपल्याला दिसतं, म्हणजे Directive Principles and State Policies. याच्यामध्ये जे बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी मांडून ठेवल्या, नुसत्या मांडून ठेवल्या नाहीत तर त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पुढची कलमं घातली. आज जेव्हा 75 वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत तेव्हा आम्हाला फक्त एकच वाटतं की आमच्या शेवटच्या घटकापर्यंत ही राज्यघटना खरंच पोचली आहे काय? आणि जर ती पोचली नसेल तर ते पोचवण्याचं काम करण्याचं प्रत्येकाच्या सुशिक्षित भारतीयाचं ते काम आहे आणि ते करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर ज्ञान विकास केंद्राच्या संचलित तक्षशिला विद्यालयामध्ये माननीय गणेशभाई उनवणे आणि आमचे नेते माननीय नानासाहेब पटाईत यांच्या उपस्थितीत हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा संपन्न झाला.
नाही, तक्षशिला महाविद्यालय, देवळाली गाव, नाशिक रोड या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हा आनंदाने आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत असताना या कार्यक्रमाला विद्यार्थीगण, शिक्षक आणि सर्वच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा या आनंदमय कार्यक्रम हा संपूर्ण देशामध्ये साजरा होत असताना आमच्या या संस्थेतील आमचे जे बाळगोपाळ असतील, अतिशय गरीबात गरीब विद्यार्थी या शाळेमध्ये शिकला जातो आहे. या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांना शिक्षणाची खरोखर गरज आहे. अशा शाळेमध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण मला या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी होते आहे. कारण बाबासाहेबांनी हे शिक्षण ज्या पद्धतीने गोरगरीब आणि कष्टकरी या समाजातून या देशाचं नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपल्या कर्तृत्वाची जी काही या ठिकाणी गुढी उभारली आहे ती आपण बघत आहोत. कारण बाबासाहेबांनी या देशाला जी घटना दिली आहे, या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जी घटना दिली आहे ती घटना आज संपूर्ण जगाला प्रेरणादायी ठरत आहे. म्हणून त्यांचं कार्य या ठिकाणी आपण बघितलं तर बाबासाहेबांनी अतिशय शेवटच्या घटकातून या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने हे अस्तित्व निर्माण करीत असताना बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, पण त्या घटनेचा एकही रुपया त्यांनी घेतलेला नाही आहे आणि अतिशय कष्ट करून बाबासाहेबांनी ही घटना या देशाला दिली आहे. त्या घटनेचे फळं सर्व देशातील लोक चाखत असताना परंतु त्या घटनेचा या ठिकाणी जे काही पालनपोषण करायला पाहिजे ते आपल्याकडून होत नाही. या शेवटच्या घटकातले जी मुलं या शाळेमध्ये शिकतात, या शाळेतून चांगले चांगले लोक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि यापुढे होतील. अशा या शाळेच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्व लोकांना या ठिकाणी बोलवलं, ही आम्ही आमच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे आम्ही या धन्यता मानतो की
विद्यार्थ्यांमध्ये प्रजासत्ताक दिन कार्यक्रम प्रसंगी आनंद व उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रम व्यवस्थित होण्यासाठी तक्षशिला विद्यालयाच्या शिक्षक आणि शिक्षकेतर सर्वांनी मेहनत घेतली. Police Warta News साठी प्रतिनिधी राज निकाळे, नाशिक.